नमस्कार, शासन GR या यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सरकारी कर्मचारी वेतन वाढ संदर्भात आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. नवीन वेतन आयोगाबाबत आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. वेतन आयोगाबाबत केंद्र सरकारमार्फत नवीन योजनांचे आयोजन करण्यात येत आहे. नवीन वेतन आयोगाचा फायदा हा सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना देखील होणार आहे. केंद्र सरकारने नवीन वेतन आयोग स्थापन करण्यास मंजुरी दिली असली तरी याकरता अद्याप कोणत्याही समितीचे गठन करण्यात आलेले नाही. नवीन वेतन आयोगाचा अभ्यास करण्यासाठी सदस्याची नियुक्ती करण्याबाबत नियुक्तीपत्र सदस्यांची यादी केंद्र सरकारच्या दिनांक 13/9/25 रोजीच्या कारणे ज्ञापनामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. तसेच नुकतेच केंद्र सरकारने स्पष्ट केल्यानुसार नवीन वेतन आयोग समितीचे गठन लवकरच करण्यात येणार आहे. केंद्रीय वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी स्पष्ट केल्यानुसार आठवा वेतन आयोगाबाबत सरकार सक्रियपणे काम करीत असून याबाबतची अधिकृत अधिसूचना लवकर जारी करण्यात येणार आहे. नवीन वेतन आयोगासाठी नवीन योजनांची आखणी. केंद्र सरकारमार्फत नवीन वेतन आयोगाबाबत नवीन योजनांची आखणी करण्यास तयारीस आहे, जे की इतर वेतन आयोगापेक्षा भिन्न असणार आहे. नवीन वेतन आयोगामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना देण्यात येणारे भत्ते हे स्वयंचलित पद्धतीने अदा होईल अशा पद्धतीची आखणी केली जाऊ शकते. तसेच आवश्यक भत्ते हे मूळ वेतनावर आधारित न देता बाजार मूल्यावर दिला जाईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी नवीन वेतन आयोग संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.